आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की शबरीनं रामप्रभूंना उष्टी बोरं खायला दिली तरी तिला दोष का लागला नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ, शबरी मातेनं रामप्रभूंना उष्टी बोरं खाऊ घातली तरी त्याचा दोष शबरी मातेला का लागला नाही. तर पहा, शबरी मातेच्या अंतःकरणातला भाव हा अत्यंत पवित्र होता आणि ज्या ठिकाणी पवित्र भाव असतो, शुद्ध भाव असतो, त्या ठिकाणी शुद्ध आणि अशुद्ध याची आठवणच राहत नाही. वास्तविक भगवान परमात्मा हा फक्त अंतःकरणामधला भाव पाहतो की तुमच्या अंतःकरणामधला भाव शुद्ध आहे का. काही न लगे एक भावाचे कारण. परमात्म्याला फार महागड्या वस्तू लागत नाहीत, तर फक्त अंतःकरणामधला भाव लागतो. मग भाव कसा पाहिजे, किती निष्ठावंत भाव पाहिजे याचा जर आपण विचार करायला गेलो तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक थोर संत होऊन गेले, श्री संत समर्थ रामदास स्वामी, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. रामदास स्वामींबद्दल असं सांगितलं जातं की रामदास स्वामींना पान खाण्याची आवड होती. जेवण झालं, भोजन झालं की त्यांना पान खावं लागायचं. वृद्धावस्था आली आणि वृद्धावस्थेमध्ये दात न राहिल्यामुळं पान चावणं कठीण झालं. त्यामुळं रामदास स्वामी खलबत्त्यामध्ये कुटून ते पान खायचे, पण चुन्यानं तोंड भाजायचं. त्या ठिकाणी त्यांचा एक सेवक होता, शिष्य होता, ब्रह्मचारी असणारा शिष्य. त्यांनी पाहिलं की आपल्या गुरुजींचं, आपल्या गुरूंचं तोंड चुन्यानं भाजत आहे, मग यासाठी काय केलं पाहिजे. त्याला अतिशय दुःख झालं. एक दिवस भावावेश झाला, त्यानं स्वच्छ तोंड धुतलं आणि ते पान घेतलं आणि आपल्या दातांनी चावलं आणि रामदास स्वामींना खाण्यासाठी दिलं. रामदास स्वामींनी ते पान खाल्लं आणि त्या दिवशी रामदास स्वामींचं तोंडही भाजलं नाही. आता त्या शिष्याला फार आनंद झाला आणि त्याचा तो नित्यक्रम झाला. रोज त्यानं स्वच्छ तोंड धुवावं, पान चावावं आणि ते रामदास स्वामींना खाण्यासाठी द्यावं. पण एक दिवस झालं असं, ह्या कृतीला काही लोकांनी पाहिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे जाऊन तक्रार केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला हा प्रसंग ऐकला त्यावेळेला समर्थ रामदास स्वामींकडे आले आणि सांगितलं, महाराज आम्हाला असं ऐकायला आलंय की तुमचा शिष्य तुम्हाला उष्ट पान खाण्यासाठी देत आहे. समर्थ रामदास स्वामींनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, असं होऊ शकत नाही, माझा ब्रह्मचारी मला कशामुळे उष्ट पान खाण्यासाठी देईल. ब्रह्मचारी शिष्याला बोलावलं आणि विचारलं, बाळ तू रोज मला खलबत्त्यामध्ये कुठूनच पान देतोस? त्यानं सांगितलं, जी महाराज.
रामदास स्वामींनी विचारलं, मग कुठे तो खलबत्ता, जरा खलबत्ता घेऊन ये. यानं थोडाही विचार केला नाही, आतमध्ये गेला आणि काहीच विचार न करता त्यानं आपला जबडा फाडून, आपला जबडा कापून हातामध्ये आणला आणि रामदास स्वामींसमोर ठेवला. ज्यावेळेला श्री संत रामदास स्वामींनी ते पाहिलं, त्यानं जबडा समोर ठेवलाय, चरणावर पडत आहे आणि त्याचं शरीर तडफडत होतं महाराज, अंगातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. रामदास स्वामी कृपादृष्टीनं त्याच्याकडे पाहत होते. पण ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा प्रसंग पाहिला, आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. काही वेळानं त्याचं शरीर शांत झालं. त्यावेळेला रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रश्न केला, छत्रपती, ज्यानं संपूर्ण शरीरच माझ्यासाठी खलबत्ता बनवलंय त्याच्यावर कोणता कायदा लावणार आहात? सांगण्याचं तात्पर्य असं की भाव अशी स्थिती आहे, भाव अशी गोष्ट आहे की त्या ठिकाणी देखावा करून चालत नाही आणि शास्त्राचा कोणताच नियम त्या ठिकाणी लागू होत नाही. त्यामुळं आपल्या अंतःकरणामध्ये जर शुद्ध भाव असेल तर परमात्मा फक्त आपल्या अंतःकरणामधला शुद्ध भाव पाहतो. त्यामुळं शबरी मातेला रामप्रभूंना उष्टी बोरं खाऊ घातल्याचा दोष लागणार. या ठिकाणी आपण आणखी एका गोष्टीचा विचार केला पाहिजे, तो म्हणजे असा, देवाला प्राप्त करण्यासाठी भाव हाच महत्त्वाचा आहे. कारण देव हा फक्त भावाने प्राप्त होतो. कारण सुभाषितकार म्हणतात, भावेन देवम कलया नरेंद्रम धनेन कांता कपटेन शत्रू सत्येन मित्रम कृपयाच पुत्रम ज्ञानेन मोक्षम वशमानयती. सुभाषितकार सांगतात की भावेन देवम, भावाने देवास, कलेन राजास, धनाने पत्नीस, कपटाने शत्रूस, सत्याने मित्रास, कृपेने पुत्रास आणि ज्ञानाने मोक्षास प्राप्त करता येते. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, परमात्मा हा अनेक ठिकाणी जरी असला पण तो दिसण्यासाठी भाव हा मुख्य आहे. कारण न देवो विद्यते काष्टे न पाषाणे न मृण्मये भावो हि विद्यते देवो तस्मात् भावो हि कारण. वास्तविक देव काष्टात पाषाणात कुठंच नाही, पण अंतःकरणामध्ये भाव असेल तर प्रत्येक ठिकाणी तो परमात्मा आपल्याला दिसतो. भावामध्ये देव आहे आणि अंतःकरणामध्ये भाव असेल तर तुकोबारायांची जशी स्थिती झाली, विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. अगदी त्याप्रमाणे अंतःकरणामध्ये जर भाव असेल तर तो परमात्मा प्रत्येक ठिकाणी त्या परमात्म्याचं दर्शन आपल्याला होईल. आता भाव कशाला म्हणायचं तर चित्ताची एकाग्रता म्हणजे भाव.
वास्तविक देवाला प्राप्त करण्यासाठी भावाशिवाय अजून काहीच लागत नाही. साधू संतांनी सांगितलंय, देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लागे फारसे वित्त, झाले एकचित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू आता हतगा. साधू संतांनी सांगितले, देवासाठी भावच पुरेसा आहे. त्यासाठी फार मोठी संपत्ती खर्च करण्याची, फार मोठ्या महागड्या वस्तू अर्पण करण्याची गरज नाही. जर तुमचं चित्त जरी त्या परमात्म्याशी एकरूप झालं, एकचित्त एका देवावरती जर झालं तर तेवढं सुद्धा पुरेसं आहे. त्यासाठी जास्त महागड्या वस्तू अर्पण करण्याची गरज नाही. अंतःकरणामधला भाव पुरेसा आहे आणि भगवंताला प्राप्त करण्याचं वर्मच भाव आहे. आणि वर्म जर चुकलं तर फार मोठी फजिती होते. वर्म किती महत्त्वाचं आहे आपण एका दृष्टांतातून पाहून घेऊ. एक नवीन लग्न झालेलं जोडपं पंढरपूरच्या वारीला गेलं आणि बडव्यांच्या ठिकाणी मुक्कामाला थांबल्यानंतर बडव्यांनी आपल्या नियमानुसार परंपरेनुसार पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला होता. सगळे जेवायला बसले, सगळ्यांना पुरणपोळी वाढली. त्या नवीन जोडप्यानं ती पुरणपोळी खाल्ली, कधी खाल्लेली नव्हती, आवडली. नवऱ्यानं पत्नीस सांगितलं की पुरणपोळीची जी काही सामग्री लागते ती लिहून घे. तिनं सांगितल्याप्रमाणे सगळ्या काही वस्तू लिहून घेतल्या, पण पुरणपोळी कशी करायची ते मात्र लिहायला विसरली. कणकीत पुरण की पुरणात कणिक. घरी आल्यानंतर सर्व काही तयारी केली, पण पुरणपोळी लाटायला बसल्यानंतर कणकीत पुरण भरावं की पुरणात कणिक भरावी तिला कळेना. मग तिने विचार केलं की पंढरपूरला ज्या बाईनं पुरणपोळी केली त्या बाईनं पांढरी साडी घातली होती. ही स्त्री गेली, हिनंही पांढरी साडी घालून आली. पुन्हा वर्म तेच, पुरणात कणिक भरायची आणि लाटायची. पुरणपोळी काही जमाना. पुन्हा वापस आली. विचार केला, त्या बाईच्या हातात बांगड्या नव्हत्या, बांगड्या काढल्या, पुरणपोळी लाटायला लागली, पण वर्म तेच. अतिशयोक्तीने असं सांगितलं जातं की तिनं डोक्यावरचे केसही काढले, पण वर्म मात्र तेच होतं, पुरणात कणिक, त्यामुळं पुरणपोळी जमाना. आता या ठिकाणी विचार करा, जोपर्यंत ती स्त्री वर्म व्यवस्थित करत नाही, योग्य वर्म करत नाही, तोपर्यंत पुरणपोळी जमणार नाही. पुरणपोळी व्यवस्थित करायची असेल तर तिचं वर्म पाहिलं पाहिजे. तसं परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी भाव हे त्या परमात्म्याचं वर्म आहे आणि ते वर्म जोपर्यंत आपण आचरणामध्ये आणत नाही तोपर्यंत त्या परमात्म्याची प्राप्ती होणं शक्य नाही. कारण भावाने देव प्राप्त होतो आणि देवाला प्राप्त करण्याचं वर्म म्हणजे भाव आहे. यासाठी महाराजांनी खूप सुंदर एका ठिकाणी वर्णन केले. तुकाराम महाराज म्हणतात, कासया पाषाण पूजित असा पितळ, अष्टधातू खळ भावे विन, भावची कारण भावची कारण मोक्षाचे साधन बोलिले. महाराज म्हणतात, भगवंताला प्राप्त करण्यासाठी काशाच्या, तांब्याच्या, पितळाच्या मूर्तीची सेवा करत बसण्याची गरज नाही, तर त्यासाठी अंतःकरणामध्ये असणारा भाव पुरेसा आहे.